शहापूर येथे परवानगीविना सावकारी करणाऱ्यावर गुन्हा दाखल, उपनिबंधकाच्या तक्रारीवरून कारवाई. दिनांक 19 जुलै 2025 रोजी महाराष्ट्र सावकारी अधिनियम 2014 अंतर्गत शहापूर पोलीस ठाण्यात एका इसमाविरोधात अवैधरित्या सावकारी व्यवसाय केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई उपनिबंधक सहकारी संस्था कार्यालय हातकणंगले येथील अधिकाऱ्यांच्या फिर्यादीवरून करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार मिलिंद महादेव पाटील वय 49, राहणार कोल्हापूर या हातकणंगले येथील उपनिबंधक कार्यालयात सहकारी अधिकारी श्रेणी 1 पदावर कार्यरत आहेत. त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार सुरेश गोविंद आडके वयवर्ष 28, राहणार शहापूर याने कोणतीही अधिकृत परवानगी नसताना तारदाळ भागातील नागरिकांना आर्थिक अडचणीत असताना कर्ज देऊन त्यावर अधिक व्याज आकारत असल्याचे निदर्शनास आले. तक्रारीवरून आरोपीकडून या प्रकारची पडताळणी केली असता त्याच्याकडे कोणताही वैध परवाना अथवा सहकारी संस्थेच्या नियमानुसार व्यवहार करण्याचे अधिपत्र नसल्याचे स्पष्ट झाले. त्यामुळे महाराष्ट्र सावकारी नियमन अधिनियम 2014चे कलम 39 व 45 नुसार शहापूर पोलीस ठाण्यात दिनांक 19 जुलै 2025 रोजी गुन्हा नोंद करण्यात आला. ही घटना 15 जुलै 2025 रोजी सकाळी 10:30 वाजताच्या सुमारास शहापूर येथील आमंत्रण हॉटेलजवळ घडली होती. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल कांबळे हे करत आहेत. सदर गुन्हा पोलीस हेड कॉन्स्टेबल बांगर यांच्या अहवालावरून दाखल करण्यात आला आहे. स्थानिक प्रशासनाने नागरिकांना विनापरवाना सावकाराकडून आर्थिक व्यवहार करताना सतर्क राहण्याचे आवाहन केले असून अशी कोणतीही माहिती असल्यास त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.